कळवण सुरगाणा मतदारसंघात आमदार नितीन पवार यांचा दणदणीत विजय. निरंतर विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार नितीन पवार. कळवण सुरगाणा मतदारसंघातील विधानसभा निवडणूक पारंपरिक स्पर्धक माजी आमदार जीवा पांडू गावित आणि विद्यमान आमदार नितीन पवार यांच्यात सरळ सरळ लढत असल्याचे चित्र आधीपासूनच स्पष्ट झाले होते. तरी मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या मानाने यंदाची निवडणूक मोठ्या चुरशीची आणि उत्कंठावर्धक मानली गेली होती. परंतु आपल्या विकास कामांच्या जोरावर आणि कळवणसह सुरगाणा तालुक्यातील मतदारांचा विश्वास संपादन करण्यास उजवे ठरलेल्या आमदार नितीन पवार यांनी माजी आमदार नितीन पवार यांच्यापेक्षा 8400 मते अधिक मिळवत विजयश्री खेचून आणला असून महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेल्या नितीन पवार यांच्याकडे आदिवासी तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून मतदारसंघाच्या अपेक्षा अधिक उंचावल्या आहेत. विजय उत्सव साजरा करताना आमदार नितीन पवार यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघातील मतदार बंधू आणि लाडक्या बहिणींचे विशेष आभार व्यक्त करत निरंतर विकासासाठी कटिबद्ध असल्याची भावना माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली आहे. विजय मिरवणुकीत सहभागी होताना आमदार नितीन पवार यांनी थोपटलेले दंड आणि सगळे कार्यकर्ते पदाधिकारी हीच माझी खरी ताकद असल्याची केलेली कृती खऱ्या अर्थाने लक्षवेधी ठरली. दरम्यान कळवण सुरगाणा तालुक्यात पुन्हा एकदा नितीन पर्व सुरू झाल्यामुळे दुसरीकडे मार्क्सवादी पक्षाचा सूर्यास्त होत असल्याची भावना मतदार राजांकडून व्यक्त होताना दिसते आहे.
नाही, म्हणजे मी बोलू नाही शकत आहे. मला सुरगाणा तालुक्यातल्या जनतेचे विशेष करून मनापासून खूप आभार मानायचे. आणि आमचा जो पूर्व भाग आहे कळवण तालुक्याचा, इथून आबोना, कळवण, कनाशी आणि ह्या सगळ्या भागातून खूप चांगलं मतदान मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या जनतेचे मनापासून आभार मानते.
धन्यवाद ताई.
सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. नितीन भाऊंनी जे विकास कामे केले त्यामुळे हा भाऊंचा विजय आहे. भविष्यात असेच विकास कामं नितीन भाऊंतर मार्फत व्हावे ही आमची सर्वांची इच्छा आहे. नितीन भाऊंना लवकरच राज्यात आदिवासी विकास मंत्रीपद मिळावं ही सर्वांची इच्छा आहे.
भरत गांगुर्डे, रिपाई.
साकोरा.
तालुका सरचिटणीस.
बोला.
हा विजय हा जनतेचा विजय आहे आणि विकासाचा विजय आहे. या माध्यमातून सगळ्यांना कळलं की कोण विकास करतं आणि कोण काय करतं, सगळ्यांना कळलं दोघी तालुक्यात.
नितीन भाऊंना काय संदेश देणार या निमित्ताने तुम्ही?
नितीन भाऊंना असा संदेश देणार की उर्वरित कामं राहिलेले आहेत ते जोमाने कामाला लागावं आणि त्यांनी परत जास्त विकास करावा याच्या पुढेही.
धन्यवाद, धन्यवाद.
उलगुलान न्यूजसाठी संपादक राकेश दळवी, कळवण, सुरगाणा.